सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक जिल्हा परिषद संघातील जनतेसाठी 6 रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या असून त्याचा लोकार्पण पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात येणार असल्याची माहिती भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी दिली.
या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, पहिल्या फळीतील नेते म्हटले जातात आणि उद्या त्यांचा वाढदिवस आहे असे आमचे सगळ्यांचे लाडके या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब. आज मला असं वाटतंय खूप सुंदर दिवस उद्याचा आहे आणि या वाढदिवसाच्या औचित्य साधून आजपर्यंत सन्माननीय चव्हाण साहेबांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अनेक लोकांना त्यांनी उभं केलं, पण त्यांच्यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते मिळून ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा 26 तारीखला संध्याकाळी 4 वाजता गुरुवारी आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम एक अफलातून आगळा वेगळा गोरगरीब जनता आणि जनतेसाठी असलेली ॲम्ब्युलन्स आणि त्याचं लोकार्पण. तर या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या हस्ते उद्घाटन होणार ते आमचे लाडके नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते होईल आणि त्याच्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांना सुद्धा निमंत्रण पत्रिका आम्ही देण्यात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.